तर बाबानो फायनली गाडी भरायला फिक्स केली बघा. मंगलोरचा माल भरायला तो. आणि तुम्हाला सांगतो दोन दिवस जरा वेळ मिळाला नाही वाढदिवस असल्यामुळं. तर गाडी बिडी भरली बघा, सगळ्या लाकडी पेटी घातलेल्या, आई घालायला वजन येणार म्हटलं शंभर टक्के. गाडीतून भरून झाली बघा. तुम्हाला सांगतो असली थंडी पडलेली की नाही, लवड्याचं पाक कोळंबी झाली होती. एक तर एवढी थंडी गांड फुटोस तर होती, त्यात ही रश्शी ताडपदरी करायचं. दिवस मावळाच्या टायमाला बरोबर गाडी पॅक झालती. रश्शी ताडपदरी केली, हाताला असली फोडं आलती, हातानं रश्शी सुद्धा वाढायची इच्छा होत नव्हती, तरी पण कसं बसं ओढली. लवड्याचा पाक काजू कोळंबी सगळी संकट झाली. मग काय गाडी भरून झाल्या झाल्या पहिला मॅगी बनवली, मॅगीचं सूप प्याला बघा मस्त की गरम गरम. आणि तिथनं आम्ही गाडी घेऊन निघलो. रातभर प्रवास करून आम्ही सकाळ सकाळी पोचलो बघा पंजाबमध्ये. तिथं आपली सगळी कार्यकर्ते भाऊबंद सगळी गाठ पडलीत. मग काय तिथनं निघलो, भटिंड्याला आलो. रात्री मस्तपैकी जेवायला थांबलो भटिंड्याला हॉटेलमध्ये. गाडीत काय जेवण बनवणार म्हटलं, मस्तपैकी हॉटेलमध्ये जेवलो, दाल मखनी मागवली. रातभर प्रवास करून सकाळी पोचलो आम्ही जोधपूरला. मग काय दात तीन घासून घेऊया म्हटलं, मस्तपैकी फ्रेश होऊया म्हटलं, चहा पिऊन निघूया म्हटलं, आंघोळी करायला नंतर थांबूया म्हटलं. मग काय फायनली पाली तीन पास करून आलो, आंघोळ करायला थांबलो बघा इथं. आंघोळ बिंघोळ केली मस्तपैकी, टकाटक झालो. आणि आज आपला वाढदिवस असल्यामुळं मस्तपैकी पेट्या दोन काढल्या गाडीतल्या सफरचंदच्या आणि गाईसने खायला घातलो वाढदिवस असल्यामुळं. तेवढंच कुठं जर आपल्याला पाप केलं असलं तर पुण्य मिळेल म्हणून सफरचंद खायला घातलो. आणि तिथनं आम्ही निघलो बघा आणि नीट पिंडवाड्याला आलो. महिन्या तिथं गाडी भरायला थांबलेला, महिन्या गोव्याचा माल भरायला रांडाचा इथे थांबलेला. मटण केलंय म्हणला गाडीत या म्हणला. आल्यानंतर ना गाडीत सफरचंद मागा लागला हावऱ्यावानी. आणि रांडाला सफरचंद दिल्यावर म्हणतोय वरनं झाडाचं खाली पडेल सफरचंद गोळा करून द्यायला लागलास काय. खाऊ वाटलं खावायला उडण नाही तर निघा म्हटलं कडेकडेनं. गाडीत आलो बघतोय तर मटण बिटन काय यानं केलं नव्हतं, रांडेनं दाल तडका केला होता बघा, दालचा राईस बनवलेला. रांडेच्यानं सप्पे आम्हाला गंडवलेलं, दालचा राईस खायला घातला. असं वाटायला तर याचा जीव घ्यावा, नरड दाबून टाकावं रांडेच्याचं. मग काय फायनली दालचा राईस खायला बसलो बघा. तिथं भात पिन शिजवून घेतलो आणि सगळ्यांनी पुरणार नाही म्हणून सगळेजण जेवायला बसलो बघा. दालचा राईस एक नंबर टॉपचा झाला होता, मटणापेक्षा पण दालचा राईस एक नंबर टॉपचा लागत होता. आणि रात्री आपली कार्यकर्ते सगळी गाठ पडली, ती पुण्याची होती, जैसलमेरला गेलती दणकं बघायला. तर कसा वाटला भावान ब्लॉग, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फॉलो करा सबलाशे.